अभिमानाने करत आहे टाटा प्ले नवीन एच कनेक्शन धमाका ऑफर टाटा प्ले कनेक्शन धमाका ऑफर दर्जाचे टाटा प्ले ई कनेक्शन पूर्णपणे मोफत मिळेल टाटा प्ले सह आणि प्रत्येक विकेट सामना सर्वोत्तम गुणवत्तेत अनुभवा तुमचा मनोरंजन अनुभव आणखी चांगला करण्यासाठी टाटा प्ले ने एक उत्तम धमाका ऑफर आणली आहे या ऑफर अंतर्गत तुम्हाला टाटा प्ले ए कनेक्शन पूर्णपणे मोफत मिळेल ज्यामध्ये नवीन चॅनेल आहेत मग तुम्ही क्रिकेटचे वेडे असाल किंवा मालिका टाटा प्लेवर प्रत्येकासाठी काहीतरी आहे आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुम्हाला या ऑफर मध्ये प्रचंड सूट मिळत आहे टाटा प्ले एचई कनेक्शन धमाका ऑफर सह तुमचे आवडते चॅनेल आणि कार्यक्रम निवडण्याच्या स्वातंत्र्याचा आनंद घ्या आता नॉन स्टॉप मनोरंजनासाठी सज्ज कारण आम्ही तुमच्यासाठी एक आश्चर्यकारक बिल आणत आहोत तुम्ही फक्त पे करा तीन हजार सहाशे रुपये आणि मिळवा कॅशबॅक तीन हजार सहाशे रुपये रिचार्ज बॅलन्स आणि त्यासोबत मिळवा टाटा प्ले नवीन एचरी कनेक्शन अगदी मोफत हजार सहाशे रुपये बॅलन्समधून तुमचा आवडीचा पॅकेज निवडा आणि तीन हजार सहाशे रुपये बॅलन्स वापरा आणि जोपर्यंत तीन हजार सहाशे रुपये बॅलन्स संपत नाही तोपर्यंत तो रिचार्ज करण्याची आवश्यकता नाही आताच तुमचे टाटा प्ले एच डी कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल एच डी पिक्चर क्वालिटी डॉल्बी डिजिटल सराउंड साऊंड टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला असेल एक वर्षाची वॉरंटी आणि सर्व्हिस चार तासात डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल एच डी सेट टॉप बॉक्स युनिव्हर्सल रिमोट रिमोट साठी दोन बॅटरी एच डी एम आय केबल पॉवर अडॅप्टर डीश एंटेना युनिव्हर्सल एल एम बी एक्स आठ मीटर केबल दोन कनेक्टर टाटा प्ले डी टी एच खास वैशिष्ट्ये भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत टाटा प्ले मोबाईल ऍप वरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनल टाकू शकता किंवा काढू शकता टाटा प्ले ऍप वर दोन मोबाईल वर लाईव्ह टीव्ही फ्री रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही मिस कॉल द्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध तेरा भाषेमध्ये कस्टमर सर्व्हिस उपलब्ध ही ऑफर मर्यादित काळासाठी कोणतीही तडजोड न करता सर्वोत्तम मनोरंजनाचा आनंद घेण्याची तुमची संधी आहे फक्त पे करा तीन हजार सहाशे रुपये आणि मिळवा तीन हजार सहाशे तुमच्या टाटा प्ले अकाउंट मध्ये सोबत मिळवा टाटा प्ले हे जी कनेक्शन मोफत हा नका करा आणि तुमचा मनोरंजन गेम पूर्णपणे नवीन स्तरावर नेण्यासाठी आजच ऑफरचा लाभ घ्या बदलत्या काळानुसार मनोरंजनाचा अनुभवही बदलला आहे टाटा प्ले तुमच्या मनोरंजनाच्या सर्व गरजा दर्जेदार आणि विश्वासार्हतेने पूर्ण करते त्यामुळे या धमाका ऑफरसह तुमच्या घरात टाटा प्लेच्या जादुई जगात प्रवेश करा आमची रिचार्ज प्रक्रिया त्रासमुक्त आहे एकदा तुम्ही रिचार्ज केल्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुमचे मनोरंजन पॅकेज कधीही बदलण्याची लवचिकता तुमच्याकडे असेल टेक्निशियन द्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी गुगल पे फोन पे किंवा पेटीएम वापरू शकता किंवा तुम्ही रोख पेमेंट करू शकता सर्व पेमेंट पर्याय पूर्णपणे सुरक्षित आहेत आताच तुमचे टाटा प्ले एच डी कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा आता भारतातून कुठूनही फोन करा आणि टाटा प्ले इन्स्टॉल करा सिद्धार्थ डी टी एक सर्व्हिस टाटा प्ले ऑथराईज पार्टनर